शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारात मतदारसंघात सर्वत्र जोरदारपणे प्रचार सुरू असतानाच शिर्डीत देखील भाजप कार्यकर्त्यांनी खासदार लोखंडे यांचा विविध उपनगरांमध्ये जात नागरिकांच्या गाठी घेत प्रचारात गती घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार लोखंडे यांच्या विजयासाठी प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी श्रीरामनगर भागातील मुस्लिम बहुल भागात भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मुस्लिम बांधवांची भेट घेत त्यांना खासदार सदाशिव लोखंडे यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. तर मुस्लिम बांधवांचं प्रार्थनास्थळ असलेल्या मस्जिद येथे जात तेथील मौलाना यांना सुद्धा या प्रचारादरम्यान लोखंडे यांना मतदान करण्याबाबत भाजप कार्यकर्त्यांनी आवाहन केलं. या संपूर्ण प्रचार फेरीदरम्यान नागरिकांचा आणि मतदारांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ही प्रचार फेरी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, माजी नगरसेवक रवींद्र गोंदकर यांच्या नेतृत्वात शिर्डी लोकसभा प्रमुख राजेंद्र गोंदकर, खासदार लोखंडे यांचे चिरंजीव डॉक्टर चेतन सदाशिव लोखंडे, शिर्डी लोकसभा निरीक्षक राहुल देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत नारळ फोडून शिर्डीतील श्रीरामनगर भागात घरोघरी प्रचार फेरी काढली. यावेळी भाजपा उद्योग आघाडीचे मिलिंद भालेराव, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष किरण बोराडे, माजी नगरसेवक दीपक वारुळे, राजेंद्र हरिभाऊ गोंदकर, उत्तर भारतीय आघाडीचे राजेश शर्मा, कानिफ गुंजाळ, खंडू गोरडे, लखन बेलदार, सचिन गागरे, किरण सोनवणे, हरिराम रहाणे, अमोल बडे यांसह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी निरीक्षक म्हणून आलेलो आहे आणि इथली आजची परिस्थिती जर काय बघितली तर मोदींच्या स्वप्नातील बलशाली भारत करण्याच्या दृष्टीने निश्चितपणे सर्व जनता या विभागाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय लोखंडे साहेबांच्या पाठीशी आपल्या मताचा निश्चितपणे आशीर्वाद या ठिकाणी देणार आहे. खरं वास्तविक गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी कार्य केलं, संपूर्ण जगाला एक नवी दिशा देण्याचं काम, देशाला एक नवी दिशा देण्याचं काम, विश्वगुरू म्हणून ज्यांच्याकडं आपण पाहतोय आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये भारताला सुद्धा महासत्ता करण्याची जी काही भूमिका घेऊन आपले पंतप्रधान चाललेले आहेत, ह्या भूमिकेशी सर्व जनता या शिर्डी नगरीमधील साईबाबांच्या आशीर्वादानं निश्चितपणे मला खात्री आहे की या ठिकाणी आपले असणारे लोकप्रिय खासदार सन्माननीय लोखंडे साहेब हे निश्चित विजयी होतील.
गेल्या दोन महिन्यापासून लोकसभेचं निवडणुकीचं वातावरण आणि गेल्या दोन ते तीन वर्षापासून भारतीय जनता पार्टी इलेक्शन मोडमध्ये आलेली आहे. त्याचा आता अंतिम टप्पा सुरू झालेला आहे. तेरा तारखेला आपलं लोकसभेचं मतदान शिर्डी लोकसभेचं होणार आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आहे, शिवसेनेचे आहे, राष्ट्रवादीचे आहेत आणि सर्व नागरिक मिळून लोखंडे साहेबांचा प्रचार करण्यामध्ये सर्व कार्यकर्ते व्यस्त आहेत. आज आम्ही श्रीरामनगर ह्या भागामध्ये प्रचार फेरी घेतली. प्रचार फेरीला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला की मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जे काही काम केलं, जे लोकांना मतदान मदत केली, ती मदत कोणताही जाती धर्म पंथ न बघता सगळ्यांना मदत सारखी होईल असं सगळ्यांनी मदत झाली. त्यामुळं आज प्रचार फेरीलाही घरोघरी चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे आणि त्यामुळं लोखंडे साहेब हे मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्याने विजय होतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे, कारण जनतेचा प्रचंड प्रतिसाद ह्या प्रचार फेरीला मिळत आहे. प्रचार फेरीमध्ये आमचे निरीक्षक कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष देसाई साहेब, आमचे नगरसेवक रविभाऊ गोंदकर, जिल्ह्याचे उपाध्यक्ष अशोक गोंद अशोक पवार, त्याच्यानंतर उत्तर भारतीय आघाडीचे राजेंद्र शर्मा, त्याच त्याच्यानंतर आपले लोखंडे साहेबांचे मोठे चिरंजीव डॉक्टर चेतन लोखंडे, सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शिर्डीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे उत्तरनगर जिल्ह्यामध्येच प्रामुख्याने जे काही वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार फेरी चालू आहेत त्याच्यातलाच हा एक भाग आहे. सगळीकडं चांगला प्रतिसाद मिळू राहिलेला आहे.
मोदी सरकारांनी गेलेल्या दहा वर्षामध्ये केलेल्या कामाची पावती मुस्लिम बहुसंख्य इलाक्यात सुद्धा पाहायला मिळते. याचंच कारण हे का मोदी साहेबांनी त्यांच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एकही दिवस सुट्टी न घेता अहोरात्र काम केल्याचं प्रतीक बहु बहुसंख्य असा मुस्लिम एरियात देखील धनुष्यबाणाला किंवा युतीला मतदान मोठ्या संख्येने देण्यासाठी मुस्लिम बहुसंख्य इलाक्यात देखील नागरिक मोठ्या प्रमाणे आम्हाला प्रतिसाद देत होते. अतिशय चांगला प्रतिसाद ह्या श्रीराम नगर भागामध्ये आम्हाला बघायला मिळाला. उत्स्फूर्त असे लोक स्वतःहून बाहेर येऊन आम्ही लोखंडे साहेबांनाच मतदान करणार आहोत आणि आपकी बार मोदी सरकार, बार बार मोदी सरकार, आपकी बार चारसो पार. आणि ह्या वि शिर्डी लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा लोखंडे साहेबांना भरघोस अशा म्हणजे अडीच ते पावणे तीन लाख मतांच्या मताधिक्याने विजयी करणार आहेत नागरिक.
शिर्डी मतदारसंघामध्ये लोखंडे साहेबांना खूप चांगला प्रतिसाद आहे. बरेच लोक उत्सुकताने आज प्रचार फेरीत रॅलीमध्ये सगळे कार्यकर्ते आज चार्ज झाले. सगळ्यांनी प्रचार फेरी पण चांगली केली. श्रीरामनगर, काल साईनगर, हेडगेवारनगर या भागात पण प्रचार फेरी झाली. बहुसंख्य बहु लोकांच्या तोंडात मोदी सरकार, प्रत्येकाला कार्ड देतात आणि तेच लोक आपण पॉम्पलेट जेव्हा देतो तेव्हा तेच सांगतात का मोदी मोदी सरकार सोडून दुसरं कोण आहे. इतकं चांगलं काम त्यांनी केलं आहे. त्यामुळं लोखंडे साहेबांना भरघोसून शिर्डीतून मतं मिळतील, शिर्डीतून जास्त लीड राहील.
असं आम्ही सगळे कार्यकर्ते त्या धोरणाने काम करतो आहे आणि जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न करू. खरोखर अभिमान वाटतो का आपल्या देशाला असा पंतप्रधान लाभला का आपल्या देशातल्या लोकांना त्यांचा अभिमान तर आहेच आहे, पण पर परदेशात पण त्यांनी आपल्या भारताचा झेंडा जो उंचावला, परदेशात पण मोदी सरक मोदींच्या बाबतीत जे लोक अभिमानाने आमच्या देशाचा सुद्धा पंतप्रधान मोदी पाहिजे अशी पाकिस्तानची सुद्धा भावना झाली, त्याचा अभिमान खरोखर आम्हाला सर्वांना आहे.